नमस्कार, मी अश्विनी. तर मी की नाही गेली होती डीमार्टला किराणा भरण्यासाठी. तुम्ही बघू शकता इथं इतका सारा मी किराणा आणलेला आहे. व्हिडिओ कंटिन्यू करा. चला तर मग. तर इथे आम्ही डीमार्टला चाललो होतो. ट्रॅफिक लागलेलं होतं, आभाळही खूप आलं होतं, पावसाचं वातावरण झालं होतं. तर मी, माझे मिस्टर, माझा छोटा मुलगा आणि माझी मधली मुलगी असं आम्ही चौघंजण डीमार्टला गेलो होतो. माझी जी मोठी मुलगी आहे तिचे ट्युशन असतात, त्यामुळं ती काही आली नव्हती आमच्यासोबत. इथे आम्ही डीमार्टला पोचलेलो आहे. डीमार्ट माझ्या घरापासून अगदी तीन ते चार किलोमीटर आहे, जवळच आहे, काही खूप दूर नाही आहे. मिस्टरांना म्हटलं तुम्ही गाडी पार्क करून या, तोपर्यंत मी बॅग पॅक करून घेते. तर इथं बॅग पॅक करून घेतलेली आहे. आज काही खूप जास्त गर्दी नव्हती. गेल्याबरोबर मी लगेच किराणा घेतला. सर्वात आधी तर मीठ घेतलं, चिवडा बनवायचा होता म्हणून चुरमुरे घेतले, त्यानंतर डाळी घेतल्या, मूग डाळ घेतली, तूर डाळ घेतली, नंतर शेंगदाणे घेतले. डीमार्टचा जो किराणा असतो ना सगळा स्वच्छ असतो, एकदम क्लीन असतो. नंतर तांदूळ घेतले, मसाले होते तर मसालेही घेतले, लोणचं हवं होतं जरा तर लोणचं घेतलं छोटंवालं पॅक. मुलांना पाणीपुरी खायची इच्छा होती तर म्हटलं चला आंबट गोड तिखट अशी मसाल्यांची पॅकेट होती तर ते घेतली. त्यानंतर ड्रायफ्रूट्स घेतले, काजू, बदाम, खजूर, असं भरपूर सारा किराणा घेतला. तर इथे बघा माझा मुलगा स्टेशनरीच्या ठिकाणी आला होता, त्यांनी कंपॉस घेतलं एक, पण त्याला मी सांगितलं समजून की आणखी आपलं स्कूल सुरू झालेलं नाही आहे, स्कूल सुरू झालं की तू घे म्हणून.
कोणतं आवडलंय तुला?
तरी त्यांनी कंपॉस घेतलं. अभ्यास करायच्या नावाने बोंब, पण असं काही वस्तू घ्यायचं म्हटलं की आधी पुढे असतो तो.
हे छान आहे. हे हे घे. हा, हे घ्यायचं.
त्यानंतर थोडेसे क्लच घेतले बघा, इथे छान असतात, चांगली क्वालिटी मिळते. डीमार्टला जाण्याचा फायदा एक असतो, जे तुम्हाला हवं आहे ना ते सर्व दिसतं समोर आणि जसं तुम्हाला हवं ना तसं तुम्ही घेऊ शकता. छोटे मोठे साईज असते, तुम्हाला जर छोटं पॅकेट हवं असेल तर छोटं घेऊ शकता, मोठं हवं असेल तर मोठं. आणि ऑफरही खूप असते. जे घरात जे लागणारं सामान होतं ना मला ते मी सर्व घेतलं. इथे बघा बेसिन बऱ्याचदा पॅक होतं ना, तर बेसिनमध्ये टाकण्यासाठी की नाही पावडर घेतली मी. इथे बघा कपड्याच्या साबणा होत्या, वॉशिंग पावडर होती, भांड्याच्या साबणा होत्या, जे काय लागेल ते सर्व घेतलं मी. डीमार्टला खूप छान असतं, जे तुम्हाला हवं आहे ना ते एकाच ठिकाणी असतं, मस्त, कुठं जास्त फिरायची गरज पडत नाही. त्यानंतर मुलाला थोड्याशा पॅन्ट्स हव्या होत्या तर त्या घेतल्या मी. शक्यतो डीमार्टला कपडे घेणं मी खूप टाळते, कारण की खूप शोधून घ्यावे लागतात. तर इथे बघा भरपूर असं सामान होतं डीमार्टला आणि नेहमी जा तुम्ही डीमार्टला, ऑफर ह्या नेहमी असतातच. त्यानंतर मला कप हवे होते तर मी कपही घेतले. त्यानंतर मुलांसाठी काही बिस्किट थोडेसे खाऊ होता तो घेतला. बिस्किट खाऊ घेण्याचं काम मी कधीच करत नाही, माझे मिस्टर करतात. त्यांना वाटतं की मी खूप कमी खाऊ घेते मुलांसाठी, म्हणून ते नेहमी जाऊन घेऊन येतात. नॅपकिनही हवं होता तर नॅपकिन घेतले बघा मी इथे.
मस्त ऑफर असतात प्रत्येक गोष्टीवर. आणि मी किराणा बऱ्यापैकी डीमार्टवरूनच भरते. एक महिन्यातून किंवा दोन महिन्यातून एकदा जाते, खूप जास्त जात नाही. सर्व किराणा आणि ज्या काही गोष्टी लागणार होत्या त्या सर्व घेतल्या मी. बिलिंगसाठी मिस्टरांनी आधीच नंबर लावून ठेवला होता, लगेच नंबर लागला आमचा, त्यामुळे पटकन बिल झालं. बिल करून बाहेर आलो तर बघतो तर काय भरपूर असा पाऊस झालेला होता. तर इथे बघा मुलांनी माझ्या आईस्क्रीम आणलं होतं. डीमार्टची सॉफ्टी खूप आवडते मला, पण आम्ही सगळ्यांनी मस्त असं आईस्क्रीम खाल्लं. इथे बघा एक ट्रॉली भरलेली होती आणि जे बास्केटमध्ये जे किराणा होता ना तो दुसऱ्या ट्रॉलीमध्ये मी शिफ्ट केला. तर अशा प्रकारे माझा सर्व किराणा घेऊन झाला होता डीमार्टवरून. बास्केट डीमार्टच्या बाहेर आणू देत नाहीत, त्यामुळे मला ट्रॉली घ्यावी लागली. बारीक बारीक पाऊस चालूच होता. तर किराणा सर्व गाडीमध्ये भरला आणि आम्ही आता घराकडे निघालो. समोर तुम्हाला दिसत असेल बघा किती छान रेनबो आलेला आहे, खूप छान दिसत होता. तर फायनली किराणा घेऊन घरी आले. डीमार्टवरून किराणा आणला ना, सगळ्यात मोठं काम म्हणजे तो काढून व्यवस्थित नीट ठेवायचा. सर्व किराणा काढून मी व्यवस्थित ठेवून दिला. तुम्हाला दाखवते मी आता काय काय घेऊन आली होती. इथं वॅफी बिस्किट आणले होते मुलांसाठी, अगरबत्तीचं पॅकेट आणले होते दोन, पोहे, काही थोडेसे कपडे आणले होते, टी शर्ट आणि पॅन्ट्स. तर छोट्या मोठ्या बऱ्याचशा गोष्टी होत्या. मुलांना मॅगी आवडते खूप म्हणून मॅगीचे पॅकेट घेतले होते. अशा बऱ्याचशा गोष्टी होत्या. डीमार्टला गेलं ना काय होतं, आपल्याला एकच वस्तू घ्यायची असते पण आपण त्या ठिकाणी चार वस्तू घेऊन येतो. आणि जर त्यात तुमची मुलं सोबत असेल ना तर काही विचारूच नका. नवीन काही दिसलं की मुलं लगेच ट्रॉलीमध्ये काहीतरी आणून टाकतात. तर इथे बघा बरंचसं सामान आणलेलं होतं मी. मुलांना खाऊ आणला होता, बिस्किट्स वगैरे, चहा पावडर. माझं सामान जे असतं ना तर दीड ते दोन महिन्याचा मी किराणा भरते, त्यामुळं सामान थोडंसं जास्त आहे. सारखं सारखं किराणा भरण्यासाठी मी डीमार्टला जात नाही, खूप टाळते शक्यतो. डीमार्टमध्ये की नाही ज्या प्रत्येक वस्तू मिळतात ना किंवा आपलं किराणा, तर त्याची क्वालिटी एकदम ए वन असते. ड्रायफ्रूट्स म्हणा किंवा तुमचं जे काही तांदूळ, डाळी, कुठल्याही गोष्टी असू द्या, एकदम फ्रेश असतात आणि अतिशय स्वच्छ असतात. तर बऱ्याचदा मी सगळा जो किराणा असतो ना तो डीमार्टवरूनच आणते.
मुलांना जर पाणीपुरी खायची इच्छा झाली ना तर बऱ्याचदा मी पाणीपुरी घरी बनवते, बाहेरची टाळते शक्यतो. तर त्यासाठी बघा डीमार्टवरून मी आंबट गोड जे पाणी असतं ते आणलं होतं. तिखट पाण्याचं पॅकेट मिळतं तेही घेऊन आली होती. घरी पुऱ्यांचं पॅकेट होतं तर म्हटलं चला मस्त असे आपण आंबट गोड पाणी आणि तिखट पाणी घेऊन यावं आणि पुऱ्या तळून मस्त असा पाणीपुरीचा एक दिवशी बेत करावा. मुलं पोट भरून पाणीपुरी खातात. तर इथे बघा मॅगीचे पॅकेट आणले होते. मुलं म्हटलं ना बिस्किट, मॅगी अशा गोष्टी त्यांना खूप आवडतात, त्यामुळं आपण घेतो. तर आता सध्या सुट्ट्याही सुरू आहेत मुलांना, तर म्हटलं जाऊ द्या थोडंसं बाहेरचं काही हरकत नाही. शक्यतो मी खूप जास्त बाहेरचं मुलांना देत नाही, पण की नाही मुलांना की नाही स्कूलला सुट्ट्या सुरू झालेल्या आहेत आणि दिवसभर मुलं घरी असतात, त्यांना काही ना काहीतरी खायचं असतं. तर मोठ्या मुलींनी मला ना रामेन आणायला सांगितलं होतं. हे काय असतं हे मला माहिती नाही. डीमार्टला गेल्यावर मला कळालं की कोरियन मॅगीचा प्रकार आहे, त्याला रामेन म्हणतात. तर ते पॅकेट घेतले तीन ते चार, तिने सांगितले, म्हटलं चला घ्यावं. तर इथे बघा मी ना वॉशिंग पावडरचं ना एकदम मोठं पॅक घेते. मोठं पॅक घेतलं की परवडतं पण. वॉशिंग मशीन असल्यामुळे की नाही साबण कमी आणि वॉशिंग पावडर जास्त जातं. तर इथे बघा आता जे मोठं सामान होतं ते मी काढलं होतं. चिवडा बनवायचा होता, सुट्ट्या सुरू झाल्यात म्हटलं मुलांना थोडासा चिवडा बनवून ठेवा, त्यासाठी चुरमुरे आणले होते. त्यानंतर काही बिस्किट्स घेतले होते. डीमार्टमध्ये ना जो किराणा असतो ना तर तो इतका स्वच्छ आणि क्लीन असतो ना, बिलकुल खराब नसतो, खूप एकदम स्वच्छ असतो. त्यामुळं त्याला की नाही आपल्याला घरी आणून निवडायची गरज पडत नाही. त्यामुळं किराणा तर मी डीमार्टवरूनच भरते सगळं. आणि डीमार्टला की नाही भरपूर सामान मिळतं, तुम्हालाही माहिती आहे. जे आपल्याला हवं आहे ना घरामध्ये ते सर्व सामान की नाही डीमार्टला तुम्हाला मिळून जातं एकाच ठिकाणी. हा की नाही छोटा एक निरम्याचं पॅकेट घेतलेलं आहे मी व्हीलचं. बाथरूम वगैरे क्लीन करण्यासाठी की नाही मी हा निरमा वापरते आणि कपडे वॉश करण्यासाठी दुसरा वापरते. तर यावेळेस की नाही मी किराणा भरताना की नाही कुकिंग ऑइल घेतलं नाही. लास्ट टाईम मी मोठा डबा घेतला होता एकदम, जो पंधरा किलोचा असतो तो पंधरा लिटरचा. त्यामुळं की नाही यावेळेस तेल काही मी आणलं नव्हतं डीमार्टवरून. इथे बघा कपड्याच्या साबणा, भांडे घासायच्या साबणा किंवा मग अंगाची आपली जी साबण असते ना ती, ह्या सर्व साबणा घेऊन आली होती. भांड्याच्या साबणा थोड्याशा जास्त लागतात मला, माझ्याकडे भांडे घासायला मावशी येतात, त्यामुळं त्यांचं काही विचारूच नका, साबण खूप वापरतात, काही हरकत नाही, पण भांडेही स्वच्छ काढतात एकदम.
तर इथं डाळी घेऊन आली होती. डाळी पण खूप स्वच्छ असतात, एकही घाण नसते आणि एकही किडा नसतो डाळीमध्ये. तर इथं तांदूळ आणलेले आहेत. मला की नाही सवय आहे की वेगवेगळ्या प्रकारचे तांदूळ आणायचे. इथे मी बिर्याणीसाठी अख्खा बासमती आणला आहे. त्यानंतर साधा जो आपण वरण भात बनवतो ना त्यासोबत खाण्यासाठी इंद्रायणी आणला आहे. नंतर तुकडा बासमती घेतलेला आहे आणि मसाले भातासाठी की नाही मी कालीमूछ तांदूळ घेतलेला आहे. इडलीसाठी पण मी वेगळाच आणते नेहमी कोलम म्हणून, तर तो होता म्हणून काही आणला नाही. तर अशा प्रकारे बघा माझा हा किराणा पूर्ण झालेला आहे. हा किराणा मला वाटेल दोन महिने तरी मला पुरेल, इतका किराणा मी हा भरलेला आहे. तर आता की नाही हा किराणा मला व्यवस्थित डब्यांमध्ये भरून ठेवायचा आहे. त्याला किती वेळ लागतोय मला माहिती नाही. तर इथे कपही घेतलेत बघा मी, एक वन डबल नाईनचे घेतलेले आहेत आणि एक नाईंटी नाईनचे घेतलेले आहेत. दोन तीनच कप राहिले होते, फुटलेले होते म्हटलं. आणि बघा इथं माझ्या मुलांनी ना एक बॉल आणि एक गाडी घेतलेली आहे. त्यांनी कंपास घेतलं होतं ते मी रिटर्न केलं म्हणून त्यांनी बॉल आणि गाडी घेऊन आला. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. असा होता हा माझा दोन महिन्याचा किराणा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.